राज्यात सध्या नगरपालिका आणि नगर परिषदांचा रणसंग्राम चालू आहे. आज अशाच एका लक्षवेधी नगर परिषदेचा आपण आढावा घेणार आहोत. ती नगर परिषद आहे बीड जिल्ह्यातील गेवराई नगर परिषद. या नगर परिषदेतील एकूण राजकीय परिस्थिती काय आहे, कोणते पक्ष आणि दिग्गज नेते एकमेकांविरोधात उभे ठाकलेले आहेत, कोणाची सत्ता गेवराई नगर परिषदेवर येऊ शकते, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. गेवराई नगर परिषद बीड जिल्ह्यातील एक महत्त्वाची नगर परिषद आहे. सध्या गेवराईचे आमदार अजित पवार गटाचे Vijaysinh Pandit आहेत. मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपलेच चुलते Badamrao Pandit आणि गेवराईचे तत्कालीन आमदार Lakshman Pawar यांचा पराभव केला. गेवराईचे नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी यंदा आरक्षित झालं आहे. एकूण अकरा प्रभागांमधून बावीस नगरसेवक नगर परिषदेवर निवडून जातील. त्यासाठी एकूण मतदारांची संख्या तीस हजार आहे. गेवराई नगर परिषदेची निवडणूक आमदार Vijaysinh Pandit, त्यांचे मोठे बंधू माजी मंत्री अमरसिंह पंडित आणि पंडित घराण्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. मागचे तब्बल वीस वर्ष गेवराई नगर परिषदेवर भाजपची आणि प्रामुख्यानं Lakshman Pawar आणि त्यांच्या कुटुंबाची सत्ता आहे. Lakshman Pawar दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या या दहा वर्षांच्या कार्यकाळात गेवराईचे आमदार होते. त्यांनी दोनही वेळेस पंडित कुटुंबातील सदस्याचा पराभव केला आहे. पण मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनात त्यांनी जरांगे पाटलांना समर्थन दिलं. तसेच त्यांनी पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि भाजप विरोधी भूमिका देखील घेतली. लोकसभेतही त्यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधातील भूमिका घेतली. भाजपचे आमदार असूनही भाजपच्याच विरोधात घेतलेल्या भूमिकेचा त्यांना मोठा फटका बसला. दोन हजार चोवीसच्या विधानसभेत भाजपनं त्यांचं तिकीट कापलं आणि सिटिंग आमदार असूनही भाजपनं ही जागा अजित पवार गटाच्या Vijaysinh Pandit यांच्यासाठी सोडली. पवारांनी अपक्ष अर्ज भरला. त्यांना जरांगे पाटलांच्या पाठिंब्याची अपेक्षा होती, पण त्यांचा पराभव होऊन डिपॉझिट जप्त झालं. दोन हजार एकोणीसला लक्ष्मण पवारांकडून झालेल्या पराभवाचा वचपा सुद्धा Vijaysinh Pandit आणि पंडित कुटुंबानं काढला. गेवराईच्या राजकारणात मागच्या अनेक वर्षांपासून फक्त पंडित आणि पवार या दोनच कुटुंबांचा वरचष्मा आहे. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेत पराभव झाल्यापासून Lakshman Pawar राजकीय जीवनातून काहीसे दूर झाले आहेत. पण आता त्यांचे छोटे बंधू बाळराजे उर्फ त्रिंबक पवार यांनी भाजपात प्रवेश केला आहे. तसेच पंकजा मुंडेंसोबत लक्ष्मण पवारांचे बिघडलेले संबंधही चांगले झाल्याचं बोललं जातंय. बाळराजे पवार त्यांच्या पत्नी गीताभाभी पवार या भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. पण गेवराईच्या राजकारणात सर्वात मोठा ट्विस्ट आलाय तो म्हणजे अमरसिंह आणि विजयसिंह पंडित यांचे चुलते माजी मंत्री Badamrao Pandit यांनी पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात भाजपात प्रवेश केला आहे. Badamrao Pandit अनेक वेळा गेवराईचे आमदार राहिलेले आहेत. तसेच मंत्रिपदही त्यांनी भूषवले आहेत. अमरसिंह आणि विजयसिंह पंडित यांचं Badamrao Pandit यांच्याशी हाडवैर आहे. अनेक वेळा ते एकमेकांविरोधात निवडणुकींमध्ये उभे ठाकलेले आहेत. Badamrao Pandit तीन वेळा आमदार राहिलेले आहेत, पण या तीन वेळेस त्यांनी आपले भाऊ शिवाजीराव पंडित आणि पुतणे अमरसिंह पंडित यांचाच पराभव केला आहे. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विजयसिंह पंडितांनी त्यांचा पराभव केला. या विधानसभा निवडणुकीत Badamrao Pandit दुसऱ्या क्रमांकावर होते. बदामराव पंडितांची स्वतःची मोठी ताकद गेवराईमध्ये आहे. तसेच स्वतः बाळराजे पवार यांच्या पत्नीच नगराध्यक्ष पदासाठी उभे असल्यानं पवार घराण्यासाठी सुद्धा ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. मागच्या दोन हजार सोळा मध्ये नगर परिषदमध्ये भाजपनं एक हाती वर्चस्व मिळवलं होतं. एकोणीस जागांपैकी तब्बल अठरा जागा जिंकत भाजप, पंकजा मुंडे आणि पवार कुटुंबानं राष्ट्रवादी आणि पंडित कुटुंबाचा सुपडा साफ केला होता. पण आता याच पराभवाचा वचपा काढण्याचा निर्णय पंडित कुटुंबानं घेतला आहे. त्यासाठी त्यांनी प्रचार देखील सुरू केला आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत डिपॉझिटही जप्त केल्यानं Lakshman Pawar आणि त्यांच्या कुटुंबासाठी हा मोठा धक्का होता. पुढे पंडित कुटुंबानं पवार कुटुंबाचे अनेक कार्यकर्ते आपल्याकडे खेचून आणले. पण बाळराजे पवार पुन्हा राजकारणात सक्रिय झाल्यानं त्यांनी राजकारणात विस्कटलेली पवार कुटुंबाची मोठ पुन्हा बांधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांच्या मदतीला पंकजा मुंडे आणि Badamrao Pandit असल्यानं त्यांनी वेगानं पुन्हा जनसंपर्क वाढवला आहे. पण असं असलं तरी सुद्धा पंडित कुटुंबाचं यावेळेस गेवराईमध्ये वर्चस्व पाहायला मिळत आहे. प्रत्येक घराघरात पंडित कुटुंबानं जनसंपर्क तयार केला आहे. निवडणुकीत माजी मंत्री धनंजय मुंडे यांची भूमिका सुद्धा खूप महत्त्वाची राहणार आहे. धनंजय मुंडे आणि विजयसिंह पंडित यांच्यात सुप्त संघर्ष असल्याची गेवराईमध्ये चर्चा आहे. पण आपल्याच पक्षाचे असणाऱ्या उमेदवारांच्या विरोधात ते जाणार का, की धनंजय मुंडे पंडितांच्या विरोधात जाऊन पंकजा मुंडे आणि पवार कुटुंबाला मदत करणार? धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक असल्यानं ते पंडित कुटुंबाला मदत करून राष्ट्रवादीची सत्ता आणण्याचा प्रयत्न करू शकतात. पण ऐनवेळी ते कोणाला मदत करतात यावर सुद्धा बरीच गणितं अवलंबून आहेत. त्यासोबतच या निवडणुकीत राष्ट्रवादी Sharad Pawar गट, उद्धव ठाकरे गट, एकनाथ शिंदे गट यांनी सुद्धा त्यांचे उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. त्यामुळं यंदा गेवराईची नगर परिषदेची निवडणूक बीड आणि राज्यात गाजणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, गेवराई नगर परिषदेवर यावर्षी कोणाची सत्ता येणार, पंडित घराण्याची की पवार घराण्याची, भाजपची की राष्ट्रवादीची? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.